हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, आज थोडं उघाड असल्यामुळे शेतीकडे येणं झालं. हे बघा, शेतीकडचं वातावरण किती छान आहे. तुम्हाला झेंडूचे झाडं या हिरीच्या गोल किती छान लावलेले दाखवतो बघा. हाय यूट्यूब फॅमिली, हे बघा शेताच्या साईडची झाडं किती छान प्रकारात भरून आलेत बघा. तिने पाणी आहे हिरीमध्ये. हे बघा मित्रांनो, सोयाबीन काढणीसाठी आलेलं आहे. पाऊस जास्त प्रमाणात असल्यामुळे काही शेंगा ओल्या व काही शेंगा वाळलेल्या आहेत बघा. तिकडे तिकडे शेंगा वाळलेल्या आहेत आणि इकडे थोडं साधारण आहेत बघा इकडल्या. लागलीच आहे. इथून पुढं जर पाऊस बंद राहिला तर एक आठ दहा दिवसामध्ये सोयाबीन काढणी होऊन जाईल बघा मित्रांनो. हे बघा, हे सोयाबीन कसं आहे बघा सोयाबीन मित्रांनो. हे इकडल्या थोड्या ओल्या आहेत, इकडल्या थोड्या वाळल्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा व चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला यूट्यूब फॅमिली ठेवतो, मग भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.